जय सियाराम सगळ्यांक. हांव आसा विघ्नेश रामनाथ नायक आणि तुम्ही पळयतात वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस. वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस ची सुरुवात जातली गोवा उपपीठा वयल्यान ते श्री क्षेत्र नाणीजधाम पर्यंत. आयज आसा धा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि तुम्ही पळयतात ह्या वसुंधरा पायी दिंडीचे हे पयले सत्र. ही दिंडी आसा तब्बल दोनशे चाळीस किलोमीटर चलपाची आणि तब्बल अकरा दिसांची ही वसुंधरा पायीदिंडी आसा. ह्या दिंडी सगळ्यांक असो एक भ्रम दिसता की दिंडी म्हळ्यार खंय तरी फक्त भजन पूजन आनी कीर्तन आसा. ना, ही वसुंधरा पायीदिंडी वेगळी आसा. ह्या वसुंधरा पायी दिंडीन समाजाक समस्ताक एक असो संदेश वयतलो ज्या संदेशांतल्यान सगळ्यांक एक जागृतकाय जातली. ती म्हणजे अशी की प्लास्टिकाचो वापर कमी करपाक जाय, प्रदूषण आमी कमी करपाक जाय, झाडां लावपाक जाय आणि वसुंधरा परत एकदा नव्यान फुलोवपाक जाय, सजोवपाक जाय. लक्षात घेयात, ही आसा गोमंतकाची भूमी, दर्यो आणि सह्याद्रीच्या मध्ये असलेली परशुरामाची भूमी. ह्या परशुरामाच्या भूमीवयल्यान परत एकदा सुरुवात जाता एक नवीन परंपरा, जी नवीन परंपरा आमकां घालून दिल्या जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या संकल्पनेतल्यान. म्हणून तुम्ही या पहिल्या दिसाच्या पहिल्या सत्राक माझ्या समोर माझ्या वांगडा रावात. आमी पळोवया या वसुंधरा पायी दिंडीचे हे पहिले सत्र. जय सियाराम.
सुखदुःखाची ऊन सावली तुझीच जाणीव वेळोवेळी, तुझ्या कृपेच्या पंखाखाली लेकरे पहा आनंदली. जय सियाराम मंडळी, मी सौ प्रिया अभिषेक राऊळ आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस मध्ये, जी निघत आहे अनंतश्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य प्रेरणेतून आणि संकल्पनेतून रामानंद संप्रदायाच्या उपपीठ गोवा बैंगणी येथून. आज दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजेच या वसुंधरा पायीदिंडीचा पहिला दिवस. या क्षणाची सर्वजण आतुरतेने वाट बघत होते आणि तो क्षण अगदी समीप येऊन ठेपलेला आहे. मंडळी, आपण सर्वजण या वसुंधरा पायीदिंडीच्या प्रवासामध्ये सहभागी होऊया आणि हा आध्यात्मिक, मानसिक आणि शारीरिक असा सुखद आनंद घेऊया. पाहूया आजच्या दिवसाचे पहिले सत्र. जय सियाराम.
धा ऑक्टोबरची ही सकाळ, ज्या सकाळी यात्रिकींनी आणि भक्तगणांनी मिळून पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींची काकड आरती संपन्न केली. खरें म्हणजे काकड म्हणजे वात, जणू एक मशाल, आणि ही घेवन देव देवतांक उठोवपाची आणि तांकां सकाळची ऊब दिवपाची आर्त भावना म्हणजे काकड आरती. त्या काकड आरतींतल्यान सगळी कडेन सकारात्मक उर्जा आणि पवित्रतेचो अनुभव मेळपाक लागिल्लो. आरती नंतर मन आनीकच शांत जाल्लें, पूण कापूर आरती घेवन एक नवीन उमेद तयार जाल्ली.
आज पहाटे अतिशय उत्साहात शीतल वातावरणात काकड आरती संपन्न झाली, ज्यामुळे एक वेगळीच सकारात्मकता आणि पवित्रता याचा अनुभव मिळत होता, ज्यामुळे सर्वांमध्ये एक नवी उमेद तयार झाली.
उपपीठ पूर्व विदर्भ नागपूर, उपपीठ तेलंगणा, उपपीठ मराठवाडा, उपपीठ उत्तर महाराष्ट्र नाशिक, उपपीठ मुंबई, उपपीठ पुणे आणि आयची ही उपपीठ गोंयची ह्यो अश्यो तब्बल सात पायी दिंडीन प्रस्थान करतल्यो श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेन. श्री क्षेत्र गोवा ते श्री क्षेत्र नाणीजधाम जवळपास दोनशे चाळीस किलोमीटरचो हो प्रवास आणि तब्बल अकरा दिसांचो हो प्रवास प्रत्येक यात्रिकी गुरूचें नामस्मरण करीत आणि जगाक तापमान वाडी बद्दल जागृताय करीत प्रवास करतली नाणीजधामच्या दिशेन.
उपपीठ पूर्व विदर्भ नागपूर, उपपीठ तेलंगणा, उपपीठ मराठवाडा, उपपीठ उत्तर महाराष्ट्र नाशिक, उपपीठ मुंबई, पश्चिम महाराष्ट्र क्षेत्र पुणे आणि आजची ही उपपीठ गोव्याची वसुंधरा पायीदिंडी अशा या एकूण सात वसुंधरा पायीदिंड्या प्रस्थान करत आहेत श्री क्षेत्र नाणीजधामकडे. उपपीठ गोवा ते श्री क्षेत्र नाणीजधाम हा जवळपास दोनशे त्रेचाळीस किलोमीटरचा प्रवास ही वसुंधरा पायीदिंडी करणार आहे.
आणि मोठ्या उत्साहान सुरू जाली ती पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांच्या पूजेची. प्रथेप्रमाणे पूजेची मांडणी केली. वेगवेगळी फुलां, वेगवेगळी फळां, दूध, धंय, तूप, मध, साखर, चंदन, अबीर, गुलाल या सगळ्यांचो वापर पूजेन दिसतालो. पेटलेली समयेतली ज्योत जणू एक संदेश दिताली की स्वता त्रास घेवन दुसऱ्यांक तेजोमय करपाचें काम करचें म्हण. पुजेंतलो शंख सांगतालो आपूण सुद्दां शंकासूर आसलेलो, पूण भक्तींतल्यान शंख देवता जालो. घंटासूर सुद्दां भक्तींतल्यान देवता स्वरूप जाली. इतलें म्हत्व ह्या भक्तीचें आसा. म्हणूनच तीच भक्ती पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी आपल्या भक्तगणां कडल्यान करून घेतात.
अगरबत्तीच्या सुवासाने आणि पवित्र अशा मंत्रोच्चारांनी वातावरण प्रफुल्लित झाले. रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे उपपीठ गोवा पीठ प्रमुख माननीय सुदिन तेंडुलकर या यजमानांच्या हस्ते सपत्नीक विधिवत षोडशोपचारे पूजन करण्यात आले. सर्व यात्रिकी तसेच भाविकांनीही मानस पूजेतून याचा लाभ घेतला.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी.
दिंडी प्रशासनाच्या माध्यमांतल्यान ह्या जाग्यार महाप्रसादाचें नियोजनबद्ध वांटप केलें गेलें. सगळ्या यात्रिकींनी आनी भाविकांनी महाप्रसादाचो लाभ घेतलो.
दिंडी प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व यात्रिकी तसेच भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. सर्वांनी या महाप्रसादाचा यथोचित लाभ घेतला.
रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या संकल्पनेन साकार जाल्ली वसुंधरा पायी दिंडीन भाग घेतलेल्या वसुंधरा सैनिकांची म्हणजेच वसुंधरा यात्रिकेंच्या स्वागतेची जिल्हा समिती आणि पीठ समितींच्या वतीन त्यांचे आरती ओवाळून औक्षण केलें.
वसुंधरा पायीदिंडीमध्ये भाग घेतलेल्या यात्रिकींच्या स्वागताची पीठ समिती व जिल्हा समिती यांच्या वतीने त्यांचे आरती ओवाळून औक्षण करण्यात आले. कपाळाला अष्टगंध आणि गळ्यात शाल घालून त्यांचे स्वागत करण्यात आले. सर्वांनीच त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला.
या गोंयच्या भूमीत वास करतात श्रीदेव मंगेश, श्रीदेव सप्तकोटेश्वर, श्रीदेव नागेश आणि श्रीदेव मल्लिकार्जुन, श्री शांतादुर्गा, कामाक्षी, म्हाळसा, लईराई, केळबाई आणि देवी सातेरी असे विविध देवदेवता निवास करपी अशी ही गोमंतक भूमी. या भूमीत अजून एक शक्ती रामानंद संप्रदायाच्या वतीन पुनर्प्रस्थापित जातली, ती गोवेश्वर देवतेची शक्ती. म्हणजेच हांगा निर्माण जातलें भगवान भोलेनाथाचें भव्य दिव्य बारा ज्योतिर्लिंगाचें मंदिर आनी त्याच मंदिरांतल्यान, त्याच शक्तींतल्यान ही ह्याच पिठा वयल्यान सुरवात जातली ही वसुंधरा पायी दिंडी.
या गोव्याच्या भूमीत विविध देवी देवता वास करतात, ज्यामध्ये अजून एक भर पडत आहे ती म्हणजे रामानंद संप्रदायाच्या वतीने पूज्यपाद ramanandacharya narendracharyaji यांच्या कृपा आशीर्वादाने प्रस्थापित होत असलेली गोवेश्वर देवतेची शक्ती. म्हणजेच येथे निर्माण होणार आहे भगवान भोलेनाथांचे भव्य दिव्य आगळे वेगळे असे बारा ज्योतिर्लिंगांचे मंदिर आणि तेथूनच निघाली आहे ही वसुंधरा पायीदिंडी.
तरेतरेंच्या फुलांनी नटयल्ल्या पालखेन पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुका विराजमान केल्यो. धुपाच्या वासान आनी फुलांच्या सुगंधान आध्यात्मिक वातावरण तयार जाल्लें.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी.
ही वसुंधरा पायीदिंडी श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने प्रस्थान करताना ठिकठिकाणी वृक्षारोपण करणार हे नियोजित केले आहे. त्यानुसार गोवा उपपीठावर तब्बल चौतीस झाडे लावण्यात आली. यावेळी माननीय सचिन देसाई, सदस्य सचिव गोवा राज्य G S E I A A आणि माननीय राजेश फळदेसाई, कुंभारजुवा आमदार व चेअरमन गोवा रिहॅबिलिटेशन बोर्ड हे सर्व मान्यवर उपस्थित होते. या वसुंधरा पायीदिंडीबद्दल त्यांनी भरभरून कौतुकही केले.
अ, माझे नाव राजेश फळदेसाय, हांव एम एल ए हांगासरलो लोकल. आयज आमच्या ओल्ड गोवा आमच्या रामानंदाचार्य नरेंद्रजीचार्य यांच्यांनी जे पळय आयज अ, वसुंधरा पायी दिंडी म्हणून जे पर्यावरण रक्षण करपाक लागून प्रत्येक अ, आयच्यान जी पळय दिंडी काडलेली आसा, अशी ही सातवी दिंडी आनी गोंयाच्यान आमच्या पयली वयता. जे आमच्या स्वामीजीचें अभिनंदन करता. आनी तुमी पळयला, एवरी इयर हांगा मोठ्या संख्येन लोक जमता, मोठ्या संख्येन भक्तगण अ, जा येता. आनी तितून भितर आयज जी पळय दिंडी काडलेली आसा, जी वृक्षरोशण, ही एक खरोखरच एक म्हत्वाची, जेन्ना पर्यावरण आमकां कशें वाचोवंक जाय, स्वामीजीन एक आयज आमच्या गोंयांसून दिंडी धाडलेली आसा, तेजें म्हत्व आमकां सगळ्यांनी जाणून घेवपाक जाय. आनी हांव खरोखरच तेंचें अभिनंदन करता तितलें आमी कमी. प्रत्येक जाण हजारांनी संख्येनी हांगा आयज लोक जम भक्तगण जमलेले आसा. आयच्यान दिंडी दिसाक पंचवीस पंचवीस किलोमिटर चलतली. आयज जी ओल्ड गोवाच्यान सुरू जातली ती पर्वरी रावतली, परत पर्वरीच्यान परत नेक्स्ट डे पंचवीस, अशें करून इच आनी एवरी वयता थंय म्हणजे झाडां रोवपाचो हो एक संकल्पना आमच्या स्वामीजीन केल्लो आसा. खरोखरच अभिनंदन करता. आनी जेन्ना आमकां पर्यावरण जर राखून दवरतले जाल्यार खरोखरच हें अशें करपाचें खूब गरजेचें. मोठ्या संख्येन म्हाज्या मतदारसंघान सुद्दां म्हाज्या सगळ्या गोंय गोंयच्या लोकांक सुद्दां उलो मारता, हेजेर प्रत्येकानी लक्ष घालून आमी सुद्दां एक मा एक पेड माँ के नाम अशें सुद्दां आमच्या प्रायम मिनिस्टरान काडलेलें आसा. मुख्यमंत्र्यान आमकां सातत्यान आमकां सांगलेलें आसा. सो हांव खरोखरच धन्यवाद म्हणटा, म्हाका हांगा आपयला आनी म्हाकाय एक चान्स दिलो एक झाड लावपाक, तेच्या बद्दल अभिनंदन करता आमच्या स्वामीजीचें. आनी एवरी इयर हांगा एक मोठ्या संख्येन कार्यक्रम जाता. आमच्या स्वामीजीचे जे पळय कितें सांगता आमी प्रत्येक जाण ते फॉलोअप करता आनी आमी मनान धनान धरता. आनी आयजसून आनीकूय आमी झाडां लावपाचो हो एक संकल्पना आमकां स्वामीजीन सांगलो, त्या पद्दतीन आमी काम करतले. Thank you.
Desai, director environment. आज हांगासर रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजीच्या हांगा मठातर्फे जी दिंडी सुरू जाली वसुंधरा पायीदिंडी ही जी हांगच्यान सुरू सुरू केल्या ताच्या खातीर तांच्यांनी म्हाका आपयलो, त्या बद्दल तांकां फर्स्ट ऑफ ऑल धन्यवाद म्हणटा. कित्याक त्या दिंडीन तांणी तांच्यांनी अशें सांगलें की प्रत्येक ते चलत वतना वतना प्रत्येक कडेन झाडां लायतले, खंय खंय रावतले थंय ते वृक्षारोपण करतले. सो ही एक अतिशय स्तुत्य असो उपक्रम आसा, कित्याक पर्यावरणाचें रक्षण करपा खातीर हो एक बरो उपक्रम असो तांच्यांनी सुरू केला. तशेंच आज आमी म्हणटा संस्कृतान एक म्हण आसा, परोपकाराय फलंती वृक्षाः. वृक्ष जे आसता ते परोपकार म्हणजे दुसऱ्याचेर कृपा करपा खातीर हें करता, कित्याक वृक्ष आमकां फळां दिता, वृक्ष सॉयल इरोजन कंट्रोल करता. आयज आमी क्लायमेट चेंज, तापमान वाड हेज्या बद्दल उलयता, सो ताज्या खातीरूय वृक्ष लावप हो एक उपाय आसा. सो हो सगळो करपा खातीर हो जो तांच्यांनी उपक्रम केला हो अतिशय स्तुत्य असो उपक्रम आसा. सो हांव तांकां सगळ्यांक ऑल the best म्हणटा आनी देव बरें करूं. धन्यवाद.
ज्या क्षणांची एक वेळ सूर्य देवता सुद्धा वाट पळयताली असो हो क्षण आशिल्लो. सगळे जाण पालखी खांद्यार घेवन भजनाचो गजर घेत परिक्रमा मारपाक तयार जाल्ले आनी पळयता पळयता त्या सिद्ध पादुकाच्या निर्गुण सोबतीक घेवन सगळ्यांनी पांच प्रदक्षिणा पूर्ण केल्यो. आतां वेळ येयल्ली ती दिंडीचें प्रस्थान करपाची. दिंडीचें प्रस्थान करपाक समस्त गोंयच्या पिठांतर्गत येता त्या भावीक भक्तगणांची दाटी पळोवंक मेळटाली. ज्या दिसाची वाट गेली कित्येक म्हयने सगळे जाण पळयताले. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या मार्गदर्शनानुसार हें नियोजन साकार जालें. आमी पळोवंक शकता गुरू नामाचो गजर घेत हे यात्रिकी पायीदिंडी घेवन प्रस्थान करपाक तयार जाले.
आता वेळ झाली आहे दिंडीच्या प्रस्थानाची. या क्षणी गोवा उपपीठांतर्गत येणाऱ्या सर्व भाविकांची गर्दी पाहायला मिळत होती. कित्येक महिन्यांपासून या वसुंधरा पायी दिंडीचे नियोजन केले जात आहे. गुरुनामाच्या गजरात हे सर्व यात्रिकी आणि भाविक पुढील प्रवासासाठी सज्ज झाले.
परत एकदा तुमकां सगळ्यांक म्हाजो जय सियाराम. आमी आसात आयज वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीसांतल्या उपपीठ गोवा हांगासर. पयल्या सत्राचे पयले दिसाचे हे सत्र हांगा सोंपलेले आसा. थोडोसो आमी आयज विसावो घेवया आनी परत मेळोया दनपारच्या सत्रान. तोपर्यंत तुमकां सगळ्यांक म्हाजो जय सियाराम.
अशा प्रकारे या चैतन्यमयी आणि उत्साहपूर्ण वातावरणात आपण पहिले सत्र अनुभवले. अल्पविश्रांतीनंतर पुन्हा भेटूया दुसऱ्या सत्रात. जय सियाराम.